हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. आज बघा खूप सुंदर अशी मटर पनीर आपण बघणार आहोत. सगळ्यांच्या आवडीची भाजी आहे. इतकी सुंदर मटर पनीर घरच्या घरी आपण रेस्टॉरंट स्टाईल बनवू कशी शकतो. पनीर सुद्धा मी माझं घरीच बनवलेलं आहे. बघा काय सुंदर कलर आणि मस्त अशी मटर पनीर झालेली आहे. पाव किलो पनीरमध्येच इतकी सुंदर आणि इतक्या मोठ्या प्रमाणात घरी जर बनवली आपण तर भाजी तयार होते. तर बाकी खूप अगदी घरातल्याच सामानात इतकी सुंदर अशी रेस्टॉरंटपेक्षाही मटर पनीर तुम्ही बघितलंच किती सुंदर अशी तयार झालेली. ते मटर पनीर बनवण्यासाठी आपल्याला लागत आहे दोन कांदे, दोन टोमॅटो, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं मी आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि लसूण घेतलेला आहे. लसूण दहा ते बारा पाकळ्याला घेतलेले आहेत आणि चार ते पाच फक्त मी काजू घेतलेले आहेत. बघा ते पण मी दोन भाग केलेले आहेत. तुम्ही इथे तुकडा काजू पण वापरू शकता. बस इतकंच सामान आपल्याला आत्ता हवं आहे ग्रेव्हीसाठी. तर एक छोटा चमचा मी कढईत तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा छान कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान लाल होईपर्यंत थोडासा परतून घ्यायचा आहे. आता त्यातच बघा मी लसूण टाकून घेतलेला आहे, आलं टाकलेलं आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि काजू. आता दोन मिनिटं ते पण परतणं झाल्यानंतर टाकून घ्यायचं आपल्याला टोमॅटो. टोमॅटो टाकलाय म्हणून मी थोडंसं टाकून घेते मीठ, म्हणजे टोमॅटो पटकन आणि चांगला शिजला जातो. आता बघा आपल्याला अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे ग्रेव्ही छान शिजून घ्यायची आपल्याला. आता मी इथे झाकण ठेवलेलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिटं ग्रेव्ही छान शिजून घ्यायची आहे. इकडे आपली ग्रेव्ही होती ना, तर मी एकीकडे लगेच आपले जे हिरवे वाटाणे जे सध्या छान बाजारात मिळतात आहे ना, ते एकीकडे मी लगेच उकडायला ठेवलेले आहेत. पाच मिनिटं आपल्याला छान उकडून घ्यायचे आहेत. आता उकडताना काय करायचं आपल्याला, अर्धा चमचा, ती व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाली, अर्धा चमचा टाकायचे मीठ आणि अर्धा चमचा टाकायची साखर, म्हणजे वाटाण्याचा कलर तसाचे तसा राहतो आणि मीठ टाकल्यामुळे वाटाणे पटकन पण शिजतात. बघा दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत, आपली ग्रेव्ही मस्त अशी शिजलेली आहे, टोमॅटो पण शिजलेले आहेत.
आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायची. आता बघा ग्रेव्ही पूर्णपणे गार झालेली आहे आपली. मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची आहे. त्यातच मी टाकून घेते बघा थोड्याशा कोथिंबिरीच्या काड्या. खूप छान टेस्ट येते आणि वासही खूप सुंदर येतो. आता आपल्याला अगदी बारीक अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. बघा अगदी बारीक अशी पेस्ट आपण करून घेतलेली आहे. तुमच्या मिक्सरमध्ये जर अशी बारीक पेस्ट होत नसेल ना तर तुम्ही ही ग्रेव्ही गाळून पण घेऊ शकता, म्हणजे अगदी सॉफ्ट आणि स्मूथ अशी आपली ग्रेव्ही तयार होते. आपले वाटाणे पण छान उकडून मी नितरून घेतलेले आहेत. आपण तीच कढई ठेवलेली आहे. अगदी थोडंसं मी तेल टाकून घेतलेली आहे, अर्धी पळी. आणि आपल्याला त्यात काय करायचं आहे, पनीर फ्राय करून घ्यायचंय. पनीर कसं बनवायचं याची पण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की जाऊन बघा. बघा पनीर पण आपलं छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपण फ्राय करून घेतलेलं आहे. खूप फ्राय नाही करायचंय, मटर पनीरला खूप फ्राय केलेलं पनीर नाही चांगलं वाटत, काढून घ्यायचंय पनीर आपल्याला. त्याच कढईत, कढई जरी जळालेली दिसत असेल ना मैत्रिणींनो, पण जेव्हा आपण त्याच्यात ग्रेव्ही करतो ना त्यावेळेस ती कढई स्वच्छ झालेली असते आपोआपच. आता त्यातच टाकून घेते मी एक मोठा चमचा बटर. ते पनीरचे तुकडे मी तसेच ठेवलेले आहे, खूप छान लागतात ग्रेव्ही. आणि टाकून घ्यायची आता आपण केलेली ग्रेव्ही. टाकून घ्यायचं आपल्याला लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. थोडीशी टाकून घ्यायची हळद, थोडासा हिंग, एक चमचा धने जिऱ्याची पावडर, एक चमचा टाकून घ्यायचा आहे गरम मसाला. गरम मसाला नसेल तर तुमच्याकडे तुम्ही आपल्याकडे जो साठवणीतला मसाला असतो ना फ्रेंड्स, तो टाकला तरी काहीच हरकत नाही. आता मीडियम गॅसवर आपल्याला ग्रेव्ही छान परतून घ्यायची आहे. आता बघा पनीरचे मी असे तुकडे पण करून घेतलेले आहे. इथे मला ग्रेव्ही थोडीशी घट्ट वाटते आहे. मिक्सरच्याच भांड्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे. बघा तुम्हाला घट्ट पातळ कशी हवी तशी. तेल सुटल्यानंतर मग आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय. बघा या पद्धतीने एक आपण आठ ते दहा मिनिटं ग्रेव्ही खूप सुंदर मीडियम गॅसवर जर आपण परतून घेतली ना मैत्रिणींनो तर ग्रेव्हीचा कलर खूप सुंदर येतो आणि तेल पण खूप सुंदर सुटतं. म्हणजे कमी तेलात भाज्या आपल्या खूप छान तयार होतात. बघा आता फक्त अर्धी पळी तेल आपण वापरलेलं होतं तरी आपले भाजी खूप सुंदर तयार होईल.
आता बघा मी टाकून घेते चवीनुसार मीठ. मी एक चमचा मीठ टाकते, तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. आता टाकून घ्यायचं आहे पनीर आणि मटर. वा, बघा एक चमचा टाकून घ्यायची. आता आपल्याला हातावर छान चोळून कसुरी मेथी, कसुरी मेथी जरूर टाका, खूप सुंदर टेस्ट येते. अगदी लग्न कार्यात जशी आपण भाजी खातो ना मटर पनीर, तशीच टेस्ट येते एकदम. तुम्हाला घट्ट पातळ कशी हवी तसं तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि छान आता आपल्याला एक चार ते पाच मिनिटं मीडियम गॅसवर भाजी छान उकळून घ्यायची आहे. भाजी आपली छान उकळत आलेली आहे. आता लास्ट स्टेपला मी घरचीच दुधावरची जी साय असते ना ती टाकून घेते. तुम्ही भाजी छान उकळली आहे, थोडीशी टाकून घ्यायची आपल्याला कोथिंबीर. मस्त अशी आपली मटर पनीर तयार आहे. बघूया आपण ही अशी सुंदर भाजी कशी बनवायची ते.